आज बीडमध्ये जे काही घडलं ते तुम्ही बघितलं असेल. बीड या भागात शाहूनगरमध्ये थेट दगडफेकच झाली, तर गेवराईमध्ये तर गाड्याची तोडफोड झाली. तर एवढंच नाही, परळीमध्ये जी काय दहशत होती ती पुन्हा मात्र आपल्याला वेगळ्या डॅशिंगमध्ये पाहायला मिळाली. परळीमध्ये असं काही घडलं नाही. जे काही परळीमधील पहिल्या काळामध्ये जे वाल्मिक कराडचे गुंड असे काही दहशतगिरी करत होते, ते मात्र अद्याप तेच दिसून इथं आलेलं आहे. पोलिसांचा पुन्हा संशय हा दिसून आला. तर मागे तुम्ही ज्या काळामध्ये बघितलं होतं, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आमदारकीचे जे निवडणुकीमध्ये उभं राहिलेले मेंबर होते त्यांनाच दडपशाही केली होती आणि आता देखील तसा प्रसंग या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून येत आहे. चक्क उमेदवारालाच आतमध्ये गचांडे देऊन बाहेर काढल्याचं या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून येत असेल. तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ एकदा पहा नक्की, या व्हिडिओमध्ये काय घडलं होतं.
हो का? त्या उमेदवाराला गचांडे देऊन काढल्या पोलिसांनी बाहेर आमच्या आणि ते उमेदवार मध्ये उभा केलाय. ही ही प्रकार ही चालू आहे खेळ. सकाळपासून असं चालू आहे.
पोलिसांची दुटप्पी भूमिका इथं दिसत आहे.
इथं नाही करायचं.
एका बाजूला मुद्दाम आता चौकाच्या बाजूला इकडे जर घेतलं तर हे जे 15-16 बूथ आहेत ते सर्रास या ठिकाणी दुसरे लोक मतदान करताना तिथं मध्ये बसलेले आहेत आणि हे बाहेर मोबाईल घेऊन जाऊ देणार. आणि ह्या लोकांनी सांभाळलेले जे ग्रामीण भागातले काही टगे प्रत्येक बूथवर दाहीच दाहीच बसविलेत. तर या पद्धतीनं एकंदरीत परळीची ही लोकशाही पायदळी तुडवण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा चालू आहे. परळीकरांनो, सावध व्हा. अनेक पिढ्या ह्या ठिकाणी बर्बाद झाल्या, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले. निदान येणारी पिढी तरी आम्हाला वाचवायची असेल तर या पद्धतीचा जो नंगानाचा हे थांबवावा लागेल. सर्रास बूथमध्ये जाऊन दुसरे माणसं सर्रास त्या ठिकाणी बघायले. आमच्या उमेदवाराला सर्रास त्या ठिकाणी गचांड्या देऊन बाहेर काढलंय आणि ह्यांच्या उमेदवार मध्ये.
तर मंडळी, हा होता परळीतील घडलेला प्रकार, जो की पहिल्यासारखाच हा प्रकार आपल्याला दिसून आला. थेट पोलिसांवरच अपेक्षवारे घेतल्यामुळे संतापाची लाट आपल्याला पुन्हा पाहायला मिळत असेल. तर बीडमध्ये ही झालेली सर्व घटना आहे. बीड या शहरामध्ये झालेली दगडफेक असेल, गेवराईमध्ये झालेली गाड्यांची तोडफोड आणि परळीमधील हा व्हिडिओ. तर मंडळी, तुम्हाला या सर्व गोष्टींकडे पाहून काय वाटतं? बीडमधील कायदा सुव्यवस्था आणि बीडमधील राजकारण हे मात्र विकोपाला जाऊन नक्कीच पोहोचलंय का? कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच व्यक्त व्हा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.